मंडळी नमस्कार. सांगोल्याच्या राजकारणातली एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या विविध पदांच्या अनुषंगानं जी पहिली यादी आहे तर ती यादी शिवसेनेकडून समोर येताना दिसते. मंडळी, उपनगराध्यक्षपदी नितीन इंगोले यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यास जमाय. याशिवाय गटनेते या पदावर नगरसेवक प्रशांत धनवजीर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. मंडळी, उपगटनेत्या म्हणून छायाताई मेटकरी, प्रतोद म्हणून विवेक पाटील आणि पक्षप्रवक्ते या पदावर अरुण विलास पाटील यांच्या नावाची चर्चा असल्याचं दिसते. मंडळी, ही नावं संभाव्य नावं म्हणून पुढे येताना दिसत आहेत. आणि मंडळी, याच अनुषंगानं येत्या 13 तारखेला अर्थात 13 जानेवारी रोजी सर्वसाधारण बैठकीमध्ये या अनुषंगाने निवडी अंतिम होणार आहेत. मंडळी, 13 तारखेला सर्वसाधारण बैठकीत या विविध पदांच्या अनुषंगानं बैठक होईल, चर्चा होईल आणि मतदानही होईल आणि त्यानंतरच ही नावं अंतिमरित्या निवडली जाणार आहेत. तर मंडळी, प्राथमिक अवस्थेत समोर आलेल्या माहितीनुसार उपनगराध्यक्ष पदासाठी नितीन इंगोले यांचं नाव शिवसेनेकडून निश्चित करण्यात आलं. याशिवाय शिवसेनेकडूनच गटनेते या पदावर प्रशांत धनवजीर यांचं नाव निश्चित झाले. उपगटनेत्या छायाताई मेटकरी यांचंही नाव निश्चित झाले आणि विवेक पाटील यांचं प्रतोद तर अरुण विलास पाटील यांचं पक्षप्रवक्ते या पदावर नाव निश्चित झाल्याचं समजतंय. तर मंडळी, येत्या 13 तारखेला याबाबतचं अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये shetkari_kamgar_paksh, Bharatiya Janata पक्ष आणि deepakaaba_salunkhe_patil गट यांच्या वतीनं सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करण्यात आली होती आणि या आघाडीला कडवी झुंज देत शहाजीबापू पाटील यांनी शिवसेनेच्या वतीनं ही लढत दिली होती आणि या लढतीमध्ये तिसऱ्या बाजूला PC Zapke sir यांचं अपक्ष म्हणून पॅनल होतं. मंडळी, या तिरंगी लढतीमध्ये शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी घवघवीत यश संपादन केलं आणि तब्बल 15 नगरसेवक त्यांनी निवडून आणले. याशिवाय नगराध्यक्ष पदावरही शहाजीबापूंचाच उमेदवार विराजमान झाला. अर्थात शिवसेनेची एक हाती सत्ता सांगोला नगर परिषदेवर स्थापित झालेली आहे. तर मंडळी, या निवडणुकीमध्ये शहाजीबापूंनी एक हाती सत्ता स्थापन केल्यामुळं शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसतोय आणि या नगर परिषदेच्या विविध पदांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत तर त्या जबाबदाऱ्याही त्याचं वाटप होताना दिसते आणि त्याच अनुषंगानं येत्या 13 जानेवारी रोजी सर्वसाधारण सभेमध्ये या पदांचा अंतिम निर्णय, अंतिम जो निवाडा आहे तो होईल आणि त्या अनुषंगाने ही नावं फायनल होणार आहेत. तर मंडळी, उपनगराध्यक्षपदी नितीन इंगोले या तरुण तडफदार नगरसेवकाला संधी देण्याचा विचार असल्याचं दिसते आणि याबाबतची प्राथमिक अवस्थेतली पहिली यादी त्यांच्याकडून घोषित झालेली आहे. अर्थात या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. याशिवाय प्रशांत धनवजीर यांना गटनेते पदावर संधी देण्यात येणार आहेत. उपगटनेत्या या पदावर छायाताई मेटकरी या महिलेला संधी मिळणार आहे. याशिवाय विवेक पाटील यांना पक्षाचे प्रतोद म्हणून संधी मिळणार आहे आणि अरुण विलास पाटील यांना पक्षप्रवक्ते या पदावर संधी मिळणार आहे. तर मंडळी, या नावांची जी प्राथमिक यादी आहे ती यादी नुकतीच घोषित झाल्याचं समजतंय. नगराध्यक्ष आनंदा माने यांच्या व्हॉट्सअप स्टेटसलाही ही यादी झळकलेली आहे. अर्थात ही पक्षाकडून घोषित असलेली यादी समजण्यात येत आहे आणि या नावांच्या यादीवर येत्या 13 तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेत अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यानंतर या निवडी अंतिम समजल्या जाणार आहेत. तर मंडळी, 13 तारखेला या निवडीच्या अनुषंगानं विरोधकांकडून कोणी उमेदवार दिला जातो का किंवा बिनविरोध निवडी होतील का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली होती आणि या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले होते. शहाजी बापूंना एकाकी पाडल्याचा आरोपही बापूंकडून केला जात होता आणि अशा सर्व राजकीय वातावरणात शहाजी बापूंनी या निवडणुकीत एक हाती सत्ता स्थापन करत मोठा विजय संपादन केलेला आहे आणि सध्या नगराध्यक्षपदावर आनंदा माने विराजमान आहेत. त्यांनी नगराध्यक्षपदाचा पदभारही स्वीकारलेला आहे, कामालाही सुरुवात केलेली आहे आणि या नगर परिषदेच्या सत्तास्थापनेत इतर जी महत्त्वाची पदं आहेत त्यामध्ये उपनगराध्यक्षपद, गटनेतेपद, उपगटनेतेपद, प्रतोद आणि पक्षप्रवक्ता ही अत्यंत महत्त्वाची पदं कुणाच्या ताब्यात जाणार किंवा या पदावर कुणाला संधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र त्याची उत्सुकता आता बऱ्यापैकी संपल्या जमा आहे, कारण आनंदा माने यांनी सोशल मीडियावर याबाबतची माहिती प्रसिद्ध केलेली आहे. त्यानुसार वर उल्लेख केल्याप्रमाणे ही यादी अंतिम समजली जात आहे. तर मंडळी, येत्या 13 तारखेला अर्थात 13 जानेवारी रोजी होणाऱ्या बैठकीत ही सर्व अंतिम नावं निश्चित होण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगानं आत्ताच्या घडीला समोर आलेली ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.